नमस्ते फ्रेंड्स, आज आपण आंबट गोड चवीची भरपूर लेयर्स असणारी कुरकुरीत अळूवडी बनवतोय. रोल न करता झटपट अशी ही अळूवडी बनवून तयार होते. रेसिपी अगदी साधी, सरळ आणि सोपीच असणार आहे, म्हणूनच तुम्हाला ही आवडणार आहे. व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे. अर्धा ते पाऊण तास चिंच कोमट पाण्यामध्ये भिजवून अशा पद्धतीचा चिंचेचा कोळ बनवता येतो. आता यामध्ये एक ते दीड चमचा गूळ घालायचा आहे. गूळ इथे मी साधाच वापरलाय, चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. संपूर्ण गूळ या चिंचेच्या कोळमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर अळूची पानं जी आहेत ना ती स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि पिलरच्या मदतीने त्याचे जे पाठीमागचे जाड देठ असतात ना तर ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे. अळूची पानं भाजीवाल्यांकडनं विकत घेताना शक्यतो त्यांचे जे देठ आहेत ना तर ते काळसर आणि असे चॉकलेटी रंगाचे असतात ना तर त्या पद्धतीचे घ्यायचे आहेत, म्हणजे ते घशामध्ये खवखवत नाहीत. अळूवडी खाताना घशामध्ये अडकू नये, त्याचबरोबर कोरडी अशी अळूवडी कधी कधी बनवल्यानंतर पडते तर तसं होऊ नये यासाठीही मी काही टिप्स पुढे सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वच पानांचे देठ इथे मी पिलरच्या मदतीने काढून घेतलेले आहेत. आता पुढची तयारी करूया. तर आता ही जी पानं आहेत ना तर ती आपल्याला लाटण्याच्या मदतीने अशा प्रकारे रोल करून घ्यायचे आहेत, म्हणजे वडी बनवताना हे जे देठं आहेत ना तर ते मध्ये मध्ये येणार नाहीत आणि खाताना सुद्धा जाडसर असे हे लागत नाहीत. ही स्टेप केल्यामुळे काय होतं ना की पानं अतिशय मऊ पडतात आणि वड्या इथे अगदी छान बनवून तयार होतात. खूप जास्त जोर द्यायचा नाही, नाहीतर मग ही पानं फाटून जातील. खूपच हलक्या हातांनी लाटणं हे या पानांवरती फिरवायचं आहे. सर्वच पानांना लाटण्याने या पद्धतीने मी रोल करून घेते. आता ही जी पानं आहेत ना तर एकसारख्या आकाराची नाही आहेत, काही काही पानं मोठी आहेत. तर जी पानं मोठी आहेत ना तर ती पानं अर्ध्या भागातनं आपल्याला कट करून घ्यायची आहेत, म्हणजे वडी बनवताना अगदी एकसारख्या आकाराचे ह्या ज्या वड्या आहेत ना त्या बनवून तयार होतील. एकसारख्या आकाराची जर का तुम्हाला पानं मिळाली ना तर चांगलंच आहे, पण जर का नसतील ना अशी एकसारख्या आकाराची तर या पद्धतीने पानं तुम्ही पण कट करून घ्या. वड्यांसाठीची पानंही आता तयार झालेली आहेत. पुढची तयारी करूया. अळूवडीसाठी मिक्सरमध्ये एक छोटंसं वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी लसूण घेतलेले आहे, हिरवी मिरची आणि जिरं घेतलेलं आहे. पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये दोन वाट्या इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये तुम्हाला तांदळाचं पीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मिक्सरमध्ये जी आपण लसूण आणि जिऱ्याची पेस्ट बनवली होती तर ती पेस्ट आता ह्या बेसन पिठामध्ये सर्वच घालून घ्यायची आहे. चिंच आणि गुळाचं इथे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं तर ते आता या बेसन पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. चिंच आणि गूळ अशी अळूवडीमध्ये घातल्यामुळे अतिशय मस्त आंबट गोड अशी चव येऊन जाते. आता थोडंसं अगदी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण आणि जिऱ्याची पेस्ट बनवलेली तर त्यातलंच काही पाणी इथे वापरायचं आहे. ते पाणी वाया जाऊ न देता त्याचा इथे वापर करायचा आहे.
अगदी थोडं थोडंसं पाणी यामध्ये ॲड करत जायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग हे मिश्रण जे आहे ते पातळ होऊन जाईल. आता इथे अळूवडी बनवताना हे जे मिश्रण आहे ना तर हे मिश्रणसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे बनवणं. तर मी तुम्हाला सांगते की खूप जास्त पाणी ॲड न करता चमच्यामधून हे जे मिश्रण आहे ना तर ते आपोआप खाली असं पडलं पाहिजे बाऊलमध्ये, तर समजायचं की अतिशय व्यवस्थित आपलं हे जे मिश्रण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. परफेक्ट अगदी याच पद्धतीने चमचा न झटकता हे पीठ जे आहे ना तर ते खाली स्मूथली असं पडलं पाहिजे. म्हणजे ही जी वडी बनवताना किंवा खाताना वडी घशामध्ये अडकत नाही किंवा कोरडी पडत नाही. आता यामध्ये एक ते दोन चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे. तिळामुळे सुद्धा अतिशय मस्त अशी चव अळूवडीला येऊन जाते. अळूवडीचं हे मिश्रण बनवण्याची अतिशय सोपी आणि खास अगदी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा बॅटर नक्कीच बनवून बघा. आता हे बॅटर तर तयार झालं, आता पुढची प्रोसेस करूया. अळूवडीच्या पानांना पीठ लावताना हे पान असं उलट्या दिशेने ठेवून घ्यायचंय आणि पाठीमागच्या बाजूंना हे पीठ आपल्याला इथे लावायचं आहे. खूप जास्त जाडीचा थर न बनवता एकसारखं असं हे पीठ सगळ्या बाजूंनी लागलं गेलं पाहिजे. कुठेच जाड किंवा पातळ असं लागता कामा नये. पीठ अगदी व्यवस्थितरित्या बनवून तयार झाल्यामुळे अतिशय मस्त हे पीठ सगळ्याच बाजूंनी लागतही आहे. खूप जास्त पातळ आणि खूप जास्त घट्टही पीठ आपल्याला इथे बनवायचं नाही. मी सांगितलेल्या काही टिप्स वापरा आणि या पद्धतीने एकदा बॅटर नक्कीच बनवून बघा. अगदीच मस्त घशात न अडकणाऱ्या अशा या अळूवड्या इथे बनवून तयार होतात. सगळ्याच बाजूंनी अगदी व्यवस्थित इथे पीठ लागलं गेलेलं आहे. वरच्या बाजूलाही मी अगदी मस्त हे पीठ लावून घेते. त्यानंतर वरची जी बाजू आहे ना ती आपल्याला मी दाखवते त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. खालची सुद्धा बाजू आपल्याला मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे साधारण आपल्याला चौकोनी आकार या वड्यांना द्यायचा आहे, म्हणून चौकोनीच आकारामध्ये आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत ना त्या इथे बनवून घ्यायच्या आहेत. तर सर्वच पानांना इथे मी तुम्हाला पीठ लावून दाखवते की कशा पद्धतीने इथे पीठ लावून घ्यायचं आणि पानं कशी फोल्ड करायची ती. थोडासा व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड करत आहे कारण खूप एक एक पान दाखवण्यामध्ये व्हिडिओ अगदीच मोठा होऊन जाईल. सारख्याच पद्धतीने इथे मी सर्वच पानं अशी उलट्या दिशेने ठेवून घेतली आणि त्यानंतर हे पीठ जे आहे ना ते सर्वच बाजूंनी लावून घेतलेलं आहे. मोठी पानं कट करून घेतल्यामुळे ती पद्धत अतिशय सोपीच होऊन गेलेली आहे. अळूवडी बनवण्याच्या भरपूर अशा पद्धती अवेलेबल आहेत किंवा उपलब्ध आहेत आणि भरपूर अशा पद्धतीने अळूवड्या बनवता येतात, पण या पद्धतीने लेयर्सवाली अळूवडी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. थोडीशी दिसायलाही वेगळी आणि चवीलाही आंबट गोड चवीची अशी ही अळूवडी अप्रतिम चवीची बनवून तयार होते. आता सर्वच पानांना इथे मी एकसारखं असे पीठ लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही तर बघू शकता एकावर एक अशी ही पानं मी सारख्या आकारामध्ये ठेवून घेतलेली आहेत. सर्वात शेवटी सगळ्यात बाजूने आपल्याला काय करायचं आहे, कडेनी हे बेसन पीठ जे आहे ना थोडं थोडंसं लावून घ्यायचं आहे. म्हणजे या ज्या पानं आहेत किंवा ह्या ज्या वड्या आहेत ना त्या एकसारख्या असं यांना बाइंडिंग येऊन जाईल, अशा सुट्ट्या होणार नाहीत तळताना किंवा मोकळ्या होणार नाहीत कढईमध्ये. त्यामुळे ही शेवटची टिपसुद्धा लक्षात ठेवूनच करायची आहे. आता अशी स्टीमरमधली एक प्लेट घ्यायची आहे किंवा चाळण घ्या तुम्ही, तर चाळणीला या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी वडी आहे ना ती अजिबात खाली चिकटणार नाही आणि मस्त अशी निघली जाईल.
तयार केलेली अळूवडी आता या प्लेटमध्ये या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तयार केलेली जी अळूवडी आहे ना ती अगदी परफेक्ट या प्लेटमध्ये बसलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी एका कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये असं पाणी घातलेलं आहे एक ते दीड ग्लास खाली आणि त्यावरती ही स्टीमरची प्लेट मी ठेवून घेत आहे. म्हणजे अळूवड्या ज्या आहेत ना ते मस्त दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला इथे वाफवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर का या पद्धतीची कढई नसेल किंवा स्टीमर नसेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील या वड्या वाफवून घेऊ शकता. कुकरमध्ये खाली एक ते दीड ग्लास पाणी घालायचं, स्टँड ठेवायचं आणि स्टँडवरती तुम्ही चाळण वगैरे ठेवू शकता आणि शिट्टी मात्र लावायची नाही कुकरची, फक्त त्याची दहा ते पंधरा मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर आपल्याही वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. सुरीच्या मदतीने असं चेक करायचं आहे, सुरी जर का कोरडी निघाली तर समजायचे की मस्त अशा वड्या आपल्या इथे वाफल्या गेलेल्या आहेत. पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतरच आपल्याला इथे पुढची प्रोसेस करायची आहे. तुम्ही तर बघू शकताय अगदीच न चिकटता आपल्या इथे ह्या वड्या छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत. नेहमी नेहमी आपण काय करतो ना की आळू वड्यांचा या असा रोल करतो आणि रोल करून गोल आकारामध्ये आपण त्या वड्या बनवतो आळूच्या. तर या पद्धतीने थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्ही एकदा आळूच्या वड्या एकदा नक्कीच बनवा. लेयर्सही खूप छान येतात आणि खायलासुद्धा मुलांना अगदी कुरकुरीत आणि आंबटगोड चवीच्या या वड्या बनवून तयार होतात. एकसारखे आता इथे चौकोनी आकारामध्ये सुरीच्या मदतीने या वड्या मी इथे कट करून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे लहान मोठा आकार घेऊ शकता. खूपच मस्त या आपल्या इथे अळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. बाइंडिंग तर एकसारखी छान आलेली आहे आणि बेसन पिठाचं मी सांगितल्याप्रमाणे प्रमाण घ्या, तुमच्याही वड्या अतिशय मस्त आणि मऊ अशा बनवून तयार होतील. लेयर्स तर पहा काय छान असे या वड्यांना आलेले आहेत. आता ह्या वड्या लगेचच आपण तळून सुद्धा बघूयात. तर कढईमध्ये मध्यम तेल गरम करून घ्यायचं, खूप जास्तही कडकडीत करायचं नाही आणि गॅसची फ्लेम इथे फास्टच ठेवायची आहे. फास्ट गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत ना त्या तळून घ्यायच्यात. तुम्हाला इथे वड्या जर का तळायच्या नसतील तर तुम्ही इथे शॅलो फ्रायसुद्धा तव्यावरती करू शकता. पण तळल्यामुळे काय होतं ना की ह्या ज्या लेयर्स आहेत ना त्या छान सुटायला मदत होते, म्हणून इथे मी या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तळून घेतल्या तरी गॅसची फ्लेम स्लो करायची नाही, फास्ट गॅसवरतीच आपल्याला ह्या वड्या तळायच्या आहेत. स्लो गॅस केला ना की काय होणार, या वड्या तेल पूर्ण शोषून घेतील आणि तेलकट वड्या बनवून तयार होतील. म्हणून ही टिपसुद्धा तळणीसाठीची अतिशय महत्त्वाची आहे की मोठ्या गॅसवरच आपल्याला ह्या वड्या कुरकुरीत होऊस्तोपर्यंत आणि हलक्याशा तांबूस रंगावर येऊस्तोपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. परफेक्ट. तुम्ही बघू शकता आता ह्या वड्यांना लेयर्स किती छान सुटलेले आहेत. झाऱ्यामध्ये असं हे तेल निथळून घ्यायचं आहे पूर्णपणे, लगेचच काढण्याची घाई करायची नाही. तेल पूर्णपणे निथळून केलं ना की वड्या मस्त अगदी कुरकुरीत बनवून तयार होतात. कुरकुरीत आणि आंबट गोड चवीची अशी अळूवडीची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान अळूवड्या आणि बाकीच्याही इतर रेसिपीज बनवताही येतील. तुम्हीसुद्धा एकदा तरी अशी ही अळूवडीची रेसिपी नक्कीच बनवा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.